कात्रज कोंढवा रोड येथील निखिल अशोक मुनोत यांचा भाजपामध्ये जाहीर प्रवेश. मैदान गाजवणार की किंगमेकरची भूमिका बजावणार याकडे सर्वांचे लक्ष. कात्रज कोंढवा परिसरातील सक्षम फाउंडेशनचे संस्थापक व मुनोत शिक्षण संस्थेचे सचिव निखिल मुनोत यांनी नुकताच नगर विकास मंत्री माधुरीताई मिसाळ यांच्या उपस्थितीमध्ये भाजपामध्ये प्रवेश केला. या प्रसंगी विधान परिषद आमदार योगेश टिळेकर यांनी निखिल मुनोत यांच्या गेल्या अनेक वर्षांपासून सातत्याने सर्वसामान्यांसाठी करत असलेल्या कार्याचा हा सन्मान असून भाजपामध्ये क्रियाशील युवा कार्यकर्त्याचा प्रवेश होत असताना मनापासून आनंद होत असल्याचे मत व्यक्त केले. स्वतःचे एम बी एमध्ये शिक्षण पूर्ण करून आवडीचा क्रिएटिव्हिटी व्यवसाय म्हणून प्रिंटिंग व ॲडव्हर्टायझिंग तसेच बांधकाम व्यावसायिक असलेले निखिल मुनोत यांच्या प्रवेशाने प्रस्थापित तसेच अनेकांच्या भुवया उंचवल्या आहेत. त्याचे कारण असे की कुठलाही जात धर्म न मानता सर्वांसाठी सर्वतोपरी निस्वार्थ व सातत्याने समाज उपयोगी उपक्रम राबवण्यात मुनोत यांचा विशेष सहभाग राहिला आहे. त्यामुळे जैन समाजासह इतरही समाजात मुनोत यांच्या कार्याप्रती परिसरात चांगले नाव लौकिक आहे. कुठलाही स्वार्थ न ठेवता स्वखर्चातून कात्रज कोंढवा परिसरासोबतच सबंध शहरामध्ये गेल्या पंधरा वर्षांपासून आपल्या सामाजिक कार्यातून ठसा उमटवणारे निखिल मुनोत यांच्याकडून वर्षभरामध्ये रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, शासन आपल्या दारी उपक्रम, वृक्षारोपण, मोफत संगणक प्रशिक्षण, महिलांसाठी विविध व्यावसायिक प्रशिक्षण, गोसेवा, पोलीस बांधव तसेच सफाई कर्मचारी कृतज्ञता सन्मान, अनाथ आश्रमात विविध उपक्रम अशा सामाजिक कार्यातून तसेच कात्रज कोंढवा रोड विकसित व्हावा यासाठी सदैव तत्परतेने पुढे येऊन सर्वांच्या न्याय हक्कासाठी लढणारे व्यक्तिमत्व अशी ओळख आहे. मुनोत यांच्या पंधरा वर्षापासूनच्या निस्वार्थ कार्यातून समाजात असलेली ओळख, पुण्याच्या दक्षिण भागात जैन समाजाची वाढलेली जनसंख्या व सर्व धर्मियांसोबत निखिल मुनोत यांचा असलेला दांडगा जनसंपर्क यातूनच स्थानिक स्वराज्य निवडणुकीत आता मुनोत हे स्वतः मैदान गाजवणार की किंगमेकरची भूमिका बजावणार याच्याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत.
आमचे युवा नेते निखिलजी मुनोत, जे आपले सक्षम फाउंडेशनच्या माध्यमातून समाजामध्ये अतिशय चांगलं काम करतायत, एक शैक्षणिक संस्था चालवतात, त्यांचंही आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून आपल्या भारतीय जनता पक्षामध्ये स्वागत करावं.